राज्य सरकारनं मराठा समाजाला केवळ आशेचा किरण दाखवला, हातात काहीच पडलेलं नाही. मंत्री चंद्रकांत पाटील कोणत्या पडद्यामागे लपलेत, सकल मराठा समाजाचा सवाल. राज्य सरकारनं मराठा समाजाला केवळ आशा दाखवली, हातात काही पडलेलं नाही. अध्यादेश म्हणजे मराठा समाजाची फसवणूकच म्हणता येईल. सध्या आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असून जर मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवडणुका जाहीर झाल्या तर यातून काहीच मिळणार नसल्याचंही उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती तानाजी नलवडे यांनी सांगितलंय. अध्यादेशाचा जर कायदा झाला आणि कायद्याच्या कसोटीवर हे टिकलं तर त्या आरक्षणाचा उपयोग होईल असंही त्यांनी सांगितलंय.
म्हणतात यादी सूचना जी काढणार आहे त्याचा कच्चा मसुदा जो तयार केला त्याच्यावर आम्ही चर्चा केली. तो कच्चा मसुदा आहे, तर त्यामुळे मराठा समाजाच्या आज काही हाती पडलं नाही असं आमचं सर्वांचं एकमत झालं. आम्ही ठरवलं की वेट अँड सी. आणि कास्ट सर्टिफिकेट मिळणं हे थोडंसं सुसह्य त्या ऑर्डिनन्समुळं त्या तसा कायदा झाला तर होईल असं आम्हाला वाटतं.
16 तारखेपर्यंत हरकती ज्या मागवल्या.
ह्या 16 तारखेचं तुम्ही म्हणता, 16 तारीख, 16 तारीख तुम्हाला आठवतं का? 94चा हिंदू सक्सेशन ॲक्ट, तर त्यामध्ये एक तारीख होती, तर नेमकी हीच तारीख का? तर हा प्रश्न समाजाला पडणं साहजिक आहे. नेमकी ही तारीख का? मला आठवतं की एक 15 दिवसापूर्वी अजित पवारांनी एका सभेमध्ये भाषण करताना म्हटले होते की मी काही ज्योतिषी नव्हे, पण मला अशी माहिती मिळालेली आहे की मार्चच्या पहिल्या आठवड्यात काही इलेक्शन लागणार आहेत. ही गोष्ट समाजानं लक्षात ठेवावी. जर हे झालं नाही तर त्यानंतर हे इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर यात काहीही मिळणार नाही.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात काढण्यात आलेल्या अधिसूचनेच्या प्रक्रियेत मंत्री चंद्रकांत पाटील कुठेच नाहीत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या प्रक्रियेत त्यांना यायचं नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन नैतिकता पाळावी अशी मागणी दिलीप देसाई यांनी केली आहे. तर ते कोणत्या पडद्यामागे लपलेत असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
त्यांनी या प्रक्रियेमध्ये कुठेही आले नाहीत. मग मराठा समाजाला आरक्षण मिळावं याबद्दलचा त्यांचा हेतू काय आहे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. यापूर्वीही त्यांचा आम्ही राजीनामा मागितला होता. जर तुम्हाला मराठा आरक्षणाच्या कोणत्याही प्रकारामध्ये भाग घ्यायचा नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि तुमची नैतिकता पाळा. छगन भुजबळ हा मंत्रिपदाची सुद्धा पर्वा करत नाही आणि तो ओबीसी साठी सडेतोड नेहमी बोलत असतो. मग मराठा म्हणून, मराठा नेता, मराठा मंत्री, मराठा उपसमितीचा अध्यक्ष म्हणून तुम्ही काय करताय, कोणत्या पडद्यामागे लपलाय, हे मराठा समाजाला स्पष्ट होणे आवश्यक आहे.